श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शिवपुराणात धनवान बनण्यासाठी करा हा सोपा उपाय, सोमवारी करा पूजा. सोमवार हा दिवस महादेवाची उपासना करण्यासाठी श्रेष्ठ दिवस मानला गेला आहे. देवांचे देव महादेव बद्दल म्हटले जातं की महादेव अत्यंत सोप्या आराधना व पूजा पाठ केल्याने देखील प्रसन्न होतात. म्हणून बालकांना देखील महादेवाची पूजा करण्याचे सांगितलं जातं, कारण संसारातून त्यांनी जरा वेळ देखील महादेवासाठी काढला तरी महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात, तसंच मनोकामना पूर्ण करतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवपुराणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी अत्यंत सोपा उपाय वर्णित करण्यात आला आहे. एक साधासा उपाय आम्हा आपल्या सांगत आहोत आणि या उपायात आपल्याला केवळ एक दिवा श्रद्धापूर्वक महादेवाला अर्पित करायचा आहे. सोमवारी गोधूली काळात संध्याकाळी एक तुपाचा दिवा तयार करा आणि त्यात एक लवंग जोडी टाका. आता महादेवाच्या कोणत्याही मंत्राने आराधना करा आणि महादेवाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय कोणत्याही सोमवारापासून आरंभ करून अकरा सोमवार नियमितपणे करावा. योग्यरित्या उपाय अंमलात आणल्यास आर्थिक संकट निश्चितच दूर होईल. नंतर महादेवावर गंगाजल चढवावे आणि दिवा लावताना इतर कोणतेही शिवमंत्र येत नसलं तरी केवळ ओम नमः शिवाय मंत्र उच्चारण करणे देखील प्रभावशाली ठरेल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.